जी. ए. कुलकर्णी यांनी इन्ग्रिड बर्गमनच्या सेक्रेटरीला पत्र लिहिले आणि तिच्या नावाचे स्पेलिंग I ने सुरू होते की ई ने याची शहानिशा करून घेतली. त्यांनी रामदासला जे पत्र लिहिले त्यात हा चौकशीचा मजकूर आहे. माझे चुकले. मी आय ऐवजी ई ने सुरुवात केली होती. अर्पणपत्रिकाच तर आहे मिस्टर कुलकर्णी. दुर्बोधतेचा प्रारंभ इथून होत नाही. तो पुढेच आहे. जी. ए. इथेच थांबले नाहीत. मी इन्ग्रिडवर लिहिलेल्या कवितेत तिच्या डोळ्यांना संपूर्ण ऐहिक असे विशेषण जोडले आहे. जी. ए. कुलकर्णी म्हणतात, हे बरोबर नाही. We love her for her divine eyes असे जी. एंचे इंग्रजी वाक्य आहे. रामदासने पत्रातून वाचून दाखवले. म्हणजे माझ्या अनुभवविश्वातील इन्ग्रिडची प्रतिमा त्यांना अशी दुर्बोध वाटली. पण मला वाटते माझ्याप्रमाणेच जी. एंचीही फसगत झाली आहे. मी ऐहिक डोळे म्हणतो म्हणून आणि ते दिव्य डोळे म्हणतात म्हणून गाफीलपणाने जीवनानुभवाचेही दोन वेगळे तुकडे झालेले आहेत. कलाकृतीत सत्याचा शोध घ्यावयाचा असतो या विधानाला माझी अंशतः मान्यता आहे. पण सत्याचा शोध ही वाट आहे, तो वाटा नाही. या वाटेने जाताना कलावंत निव्वळ आत्माभिमुख आणि आत्मलीन सत्याची निर्मिती करतो. तुम्ही अभिनव गुप्ताला ओळखतच असतात मिस्टर कुलकर्णी. त्याने तर लौकिक आणि अलौकिकाच्या अर्थशून्य संगीताने दुर्बोधता आणखीच रम्य करून टाकली आहे. इन्ग्रिड जीएंची नाही तशी माझीही नाही. ती ज्या भावानुभवांच्या संवेदनाविश्वात मूर्तिमान झाली आहे तो क्षण अनुभूतीच्या सार्वभौमत्वाला समांतर जाणारा आहे की नाही एवढे पाहिले तरी पुरे. पण असे घडत नाही. त्यातून आपल्या मराठी समीक्षेच्या विश्वात्मकतेला तर तोडच नाही. आणि हा विश्वपसारा अस्ताव्यस्त करूनही ही बापडी लक्ष्मीबाई, बालकवी आणि मर्ढेकर यांच्यापुढे एकही इंच सरकायला तयार नाही. मला रात्रीचे एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात संत वाङ्मयाचे एक मोठे गाठोडे समुद्रात बुडवायला जी. ए. कुलकर्णी निघाले आहेत आणि मी रामदासावर लिहिलेल्या नाटकाची दोन प्रकरणे घेऊन त्यांच्या मागे धावत आहे. काहीच लिहिले नाही. दुर्बोधता ही मोठी मोहमयी शक्ती आहे. थेट रामायण काळातही परिटाच्या दृष्टीला मर्यादा पुरुषोत्तम केवढा दुर्बोध वाटला. यादव काळातील ज्ञानदेवांचे शुद्धीपत्रक प्रकरण म्हणजे तर सामूहिक दुर्बोधतेचा इरसाल नमुनाच होय. दुर्बोधतेला सदोदित सुबोधतेची तहान लागलेली असते, म्हणून तिचा सद्भाव मोठा आकर्षक वाटून जातो. नाही? ग. दी. माडगूळकरांची भावगीते मला आवडतात. अलीकडे भावगीते म्हणताना ते गहिवरतातही. परंतु भाबड्या श्रद्धेचे हत्यार घेऊन तिचा पाठराखेपणा करणारी पु. ल. देशपांड्यांची ऊरबडवी वृत्ती मात्र मला विलक्षण दुर्बोध वाटते. देशपांड्यांनी माडगूळकरांच्या कवितेतला प्रसन्नपणा असा नासवून टाकला आहे.
मध्ययुगात या दुर्बोधतेने किती चमत्कार घडवले आहेत. चांगदेव मुक्ताईची कुटे, नाथांची भारुडे, संतांच्या विरण्या, शाहिरांच्या लावण्या आपण याच अर्थाने दुर्बोध करून टाकल्या आहेत. कुठलीही जीवनवृत्ती, कुठलाही आविष्कार अध्यात्माच्या चिरंजीव उगमाजवळ आणून सोडणे हीच जीवनाला अर्थ देण्याची आपली प्रक्रिया होती. आपला जीवनवाद आणि आदर्शवाद अशा पराभूतपणाच्या जाणीवेतून जन्माला आलेला आहे. सांस्कृतिक अस्तित्वाचा छेद घेऊन पाहणे ही केवळ अशक्य बाब तर नाही ना? मला वाटते नसावी. दोन उदाहरणं आठवतात. एक द्वैतवाल्या माहीमभटाचे आणि दुसरे सार्त्रचे. माहीमभट घरचा म्हणून बाजूला ठेवला तरी सार्त्र, त्याने चक्क नोबेल पारितोषिक नाकारले आणि तो सुबोध होऊन गेला. आपण आणीबाणीच्या काळात उत्साहाने पारितोषिके स्वीकारलीत आणि जन्मतः सुबोधपणाचा दावा करणारे असे दुर्बोध होऊन गेलो. जीवनविषयक सुसंगतीतून बांधलेले विश्वात्मक तत्त्वज्ञान ज्यावेळी कवितेला कौतुकाने मिस्टिक म्हणू लागते त्यावेळी दुर्बोधता आणखी एक रूप पांघरते. खांडेकरांनी हेमिंग्वेच्या झुंजार तत्त्वज्ञानाची त्याच्या आत्महत्येशी संगती जोडून हेमिंग्वे अतिशय सुबोध करून टाकला आहे आणि पराभूतही. मिस मंगेशकरांचेच पहा ना. आमच्या एकांकिकावाल्या एलकुंचवारांना त्या असामान्य वाटतात आणि आम्हाला काय त्या सामान्य वाटतात? निवडक ज्ञानदेव त्यांनी मोठ्या भक्तिभावाने आळवला आहे, पण त्यांनी ज्ञानदेवांना पुन्हा दुर्बोध करून टाकले. एखादा रोशन, शंकर शंभू, बरकत अली, रविशंकर नाहीतर आंतरराष्ट्रीय मेन्युहिन यांच्यासमोर मिस मंगेशकरांनी ज्ञानदेव सांगून सवरून घेतला असता किंवा थेट आयुष्याच्या संध्याकाळी स्वरांचा वसंतोत्सव मावळल्यावर पैलतीराहून ओरडणाऱ्या कावळ्याचे ज्ञानदेवीय विश्व त्यांना सापडले असते. मग सांस्कृतिक ऋण फेडण्याच्या घाईचे काय? गॉर्कीने आपल्या व्यक्तित्वाचा छेद घेतला त्याचवेळी टॉलस्टॉयचे दिव्यत्व त्याला सुबोध झाले. व्यक्तित्वाची पुनर्घटना करण्याची एक शक्ती खोल कलावंतांच्या ठायी असते. गॉर्कीच्याच शब्दात, "And I who do not believe in God cast a stealthy, almost timid glance at him and said to myself, this man is like God." तंतू शेवटचा नसतो, त्वचा शेवटची असते. माझीही तशीच फसगत झाली. बाईंचा माझ्या वाट्याला आलेला जिव्हाळा आणि प्रेम पाहून मी सुखावून गेलो होतो. गाडी थांबवून त्यांनी मला मुंबईतील कदंबाची एकुलती झाडे दाखवली. एल्फिन्स्टन कॉलेजच्या आवारात पडलेल्या फुलांच्या सड्यातील एक फूल उचलून त्यांनी माझ्या हातात दिले आणि म्हणाल्या, ऋतुचक्रात याला मी फुलमोगरा म्हटले आहे. हा जिव्हाळा विलक्षण दूरस्थ होता. मी ठरवलेल्या दुर्बोध सुबोधाच्या लक्ष्मणरेषेला उद्दामपणे ओलांडून जाणारा. सखीने डोळे मिटले तेव्हाही असेच झाले. लिली रडली. मी उदास झालो. दुसऱ्या दिवशी एक काळेभोर कुत्र्याचे पिल्लू आमच्या दारात क्षीणपणे केकाटत होते. लिलीने त्याला उचलले. त्याचे मागचे पाय, दोनही पाय मोडलेले होते.